जयशंकर मित्रांनो, आत्ता जस्ट एक आपल्याला कॉल पडलेला आहे. HDFC बँकेच्या बाजूला पारिजातक एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये एक साप घुसलेला आहे म्हणून. चला तर जाऊन पाहूया की साप कोणता आहे तो. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल साप कोणता आहे तो.
झाडावर हो का पाट्यापाशी पुढे जा. हो का, दिसला का? चिमणी आहे बा तिथं.
तर मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, मराठीमध्ये नाग असं म्हणतात. सायंटिफिकल नेम आहे याचं नांजा नांजा. झाडावरती आहे, काहीतरी खाल्लेलं आहे वाटायला त्याने. इथे बघायला जर गेलं तर काहीतरी खाल्लेलं आहे. हायली वेनमस आहे हा साप. हा साप जर तुम्हाला चावला तर कमीत कमी तुम्ही 40 मिनिटात तरी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजेत.
बघा.
बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, आलो बाहेर. बाहेर चला.
हे काय मग तू काय?
एक मिनिट थांबा. मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, हायली वेनमस आहे हा साप. मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, मराठीमध्ये याला नाग असं म्हणतात. सायंटिफिकल नेम याचा नांजा नांजा आहे. हायली वेनमस आहे हा साप. हा साप जर तुम्हाला चावला तर तुम्ही 40 मिनिटात तरी कमीत कमी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये गेला पाहिजेत. आणि हा सापाला जर इंडियन स्पेक्टिकल कोबरा असं का म्हणतात जर मग बघायला गेलं, त्याच्या पाठीमागे त्याचं स्पेक्ट नाही आहे जास्त दिसत, थोडंसं हा थोडंसं नॉर्मल दिसतोय तो स्पेक्ट. जो त्या फडीच्या पाठीमागं जो स्पेक्ट आहे त्यामुळे याला स्पेक्टिकल कोबरा असंही म्हणतात. त्यामुळे त्याचं नाव इंडियन स्पेक्टिकल कोबरा पडलेलं आहे. असंही म्हणतात की हा सापांचा राजा आहे असं. काहीतरी खाल्लेलं आहे वाटायला ना. बरणी द्या ना का? जास्तच जरा ॲग्रेसिव्ह आहे. डायरेक्ट त्यांना बाईट बाईट करण्याच्या ह्याच्यामध्ये आहे वाटायला.
शांत करावं लागतं.
त्याला बिनकुळी बाहेर काढू द्या.
बिलकुल काढा पाहिजे. उठलं गेलं पाहिजे बाबा.
दमान गिळी त्याला मस्त गार झाला.
ती आली इथपर्यंत आली. इथं आली का तोंडापासून गेली.
अगं तोंड वाचतोय बाप.
आता पाकवर आता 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 काढते बघा.
दात कसला आहे वर.
आता बघा केवढं फाकते त्या तोंड आता ते गिळते बघा.
तोंडावर झूम राहू दे कंटिन्यू.
ही खरी शिटिंग काढायला पाहिजे आता बरोबर बाहेर काढायला हो.
हो हो हो, आलं बघ, आलं बघ, आलं आलं आलं.
हा, काढले हो.
आले रे.
बघा.
अगं माय.
हा, काढले केवढे काढले त्याने बघा.
अरे बापरे.
बघा.
कसली बिनकुळे दांडगी.
बघा.
अगं माय.
बघा अजून खाय बघायला.
अजून खायला आहे.
आता झाला मोकळा तो.
मित्रांनो, जशा पद्धतीनं मी पॅक करतोय तशा पद्धतीने तुम्ही नवीन जर असाल तर पॅक करायचा अजिबात ट्राय करू नका, कारण हे खूप दिवसाचा माझा अनुभव आहे, त्या अनुभवातून मी हे शिकलेलो आहे.
म्हणून पडला नाही इतके वाटत. बरं झालं बघितलं का घरात गेला असतं त्याच्या तिथं. म्हणून
नॉर्मली जर तुम्हाला साप जर कोणता पॅक करायचा असेल, तुम्ही नवीन सर्पमित्र असाल तर नॉर्मली आपल्या जमिनीवरती साप ठेवून, बरणी ठेवून पॅक करत जा.
आता बसतोय बघा. आता कसं बघते.
टोपण द्या ना काका मला.
खाय की.
खाली.
या पद्धतीनं कधी पॅक करायचा ट्राय करू नका, कारण ह्याच्यामध्ये जास्त करून तुम्हाला बाईट बसण्याचे चान्सेस वाढतात.
इकडे टाक.
आणि ह्याच गोष्टींमुळे तुम्ही यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून असं करायचा ट्राय करतात, पण हे सरासरी चुकीचं आहे. ते आत्ता नाही आहे, मी जवळपास 8 ते 9 वर्ष झालं साप पकडतोय, त्यातून हे शिकलेलो आहे. मी स्टार्टिंगला जमिनीवरती बरणी ठेवून साप पॅक करत होतो. तसं तुम्ही करायला जाऊ नका, काही उदबत्ती लावून घ्या ना,
उदबत्ती आहे का?
तसं तुम्ही ट्राय करायला जाऊ नका. हा, तुम्हीही खूप थोडेसा अनुभव घ्या, एक्सपिरियन्स घ्या, त्यातून तुम्हाला समजेल.
झाला होते.
अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जयशंकर.